Welcome to Kassel. आज आपण आलेलो आहोत कासल सिटीमध्ये, जे फेमस आहे त्याच्या वॉटरफॉलसाठी, हिलसाठी आणि कॅसलसाठी, जे आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर सतराशे शतकामध्ये त्यांनी हे जे बांधकाम केलेलं, म्हणजे तब्बल तीनशे वर्षांपूर्वी, हे जसंच्या तसं आहे. सो या श्लॉसवरून वरती जाऊन आपण त्या हर्क्युलसच्या स्टॅच्यू पर्यंत जाऊया आणि मग पुढे एक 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 एक्सप्लोअर करूया. चला. सो आठ युरो पर पर्सन तिकीट आहे. तिकीट काउंटरवरून तिकीट घेतल्यानंतर आपण सरळ सरळ पुढे आलो तर फर्स्ट स्टॉप आपल्याला लागला, जे आहे हर्क्युलसचा स्टॅच्यू, जो एक ग्रीक हिरो होता आणि ज्याचा स्टॅच्यू इथल्या माणसाने बनवला सतराशे शतकामध्ये, असं प्रतीक म्हणून की फोर्सेस ऑफ नेचरच्या विरुद्ध जाऊन एका हिलवरती जिथे जिथे ऑलरेडी विंड रेजिस्टन्स आहे तिथे एवढा उंच पुतळा उभा करणं, which was very challenging in the in those times, पण तरी पण त्यांनी हे शक्य करून दाखवलं आणि म्हणून हा पुतळा करेज, स्ट्रेंथचं प्रतीक मानला जातो. हाच तो ग्रीक हिरो हर्क्युलसचा कपडे न घातलेला पुतळा जो आपण बघायला आलोय आज. वर्ल्ड फेमस अशा कॅसलच्या वॉटर फीचरच्या पायथ्याशी आता आपण आलेलो आहे. तर आता हे वॉटर फीचर म्हणजे नक्की कसं आहे, तर सतराशे शतकामध्ये जेव्हा Hercules monument त्यांनी स्थापन केलेलं, त्यांनी त्यावेळेस एक युनिक अशी रचना केली ज्यामध्ये पाणी त्या हर्क्युलस स्ट्रक्चरच्या मॉन्युमेंटच्या पायथ्याशी चालू होतं आणि हळूहळू या कास्केड्स मधून ते पाणी वाहत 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 पुढे एक मोठं फाउंटन आहे तिथपर्यंत जातं. आता हे पाणी दरवर्षी वर्षभर असं चालू नसतं, ते फक्त आणि फक्त Wednesdays, Sundays, public holidays, first May to third October ह्या वेळेसच चालू असतं. प्लस त्याची एक टायमिंग सुद्धा आहे. जर तुम्हाला हा युनिक एक्सपिरियन्स मिस करायचा नसेल तर हे पाणी चालू होतं स्टार्टिंगला वरती दुपारी अडीच वाजता आणि लास्ट त्या मोठ्या फाउंटनच्या इथे ते पोहोचतं दुपारी पावणे चार वाजता. सो वॉटर फीचरच्या कास्केट नंतर जेव्हा आपण खाली उतरतो तेव्हा दोन्ही साईडने रस्ते आहेत खाली यायला, पण उजव्या साईडच्या रस्त्याने हा सुंदर असा डेव्हिल्स ब्रिज आपल्याला दिसतो. एखाद्या सिनिक नेचरच्या पेंटिंग सारखा हा एक सीन तुम्हाला इथे दिसतोय. खूप सुंदर फिलिंग आहे. सो कासल पर्सनली मला खूप आवडलाय, ते पण ह्या स्पॉटसाठी.
थोडं अजून जास्त पाणी असतं ना, हा विंडोजचा वॉलपेपर सीन आहे. सी, एक्झॅक्टली. आतापर्यंत आपण कासलमधले जे पण वॉटर फीचर्स, डेव्हिल्स ब्रिज वगैरे सगळं बघितलं, हे तीनशे वर्षापूर्वी अगोदरचं बांधकाम आहे, जे बांधण्यासाठी एकशे तीस वर्ष लागली, जे अप्रतिम आहे. बट कासलची नॅचरल सिनिक ब्युटी आउटस्टँडिंग वाटली मला. सो आमच्यासाठी हा एक्सपिरियन्स खूप जास्त प्लीझंट होता. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. Like, share, subscribe. See you in the next video.